सुनील केदारीचे करायचं काय?
काँग्रेस लाडक्या सावत्र बहिणींचा भाऊ, काँग्रेस लाडक्या बहिणींचा सावत्र भाऊ, काँग्रेस आमदार सुनील केदारचं करायचं काय?
निषेध असो, निषेध असो,
सुनील केदारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
सुनील केदारचा निषेध असो. आता घ्या चपलांना मारा द्या. काढा, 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 काढा. अहो त्याचा फोटो पलीकडे.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
काँग्रेस लाडक्या बहिणींचा सावत्र भाऊ,
मिळून साऱ्या बहिणी काँग्रेसचा बाजू पाणी.
निषेध असो, निषेध असो,
सुनील केदारचा निषेध असो.
चला चला घ्या बाईट घ्या.
केदारांचं करायचं काय?
हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. महेंद्र शेठ थोरवे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुख्यमंत्री शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस लाडक्या बहिणींचा सावत्र भाऊ,
आमचे पैसे नका खाऊ.
शिवसेना शिवसेना
जिंदाबाद, जिंदाबाद.
या चला, या, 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 सगळे प्रसाद
बोर्ड मध्ये धरायला पाहिजे तेव्हा तो येईल. नाही बोर्ड राहू दे ना.
असू दे त्यांचा येत महिला आल्या पाहिजे, थोडं असं होऊन घ्या ना. येतात ना महिला.
थोडे मागे व्हा ना, पत्रकार साहेब मागे व्हा जरा ते. द्या, द्या, पहिले द्या, थांबा एक मिनिट. पट्टे घ्या, पट्टे घ्या.
महिला होते, महिलांचे इकडे दे.
आपण थोडं मागे झालं.
एक मिनिट. पाटील बाईट येतात
आहे ना.
ताईली ये पुढे. पुढे गेली सुरेखा ताई पुढे.
थांबा, तो लागणार आहे.
धरून ठेवा.
ये ना पुढे.
मागे.
एक एक बाजू.
देशामध्ये देशामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये देशातल्या जनतेचा नॅरेटिव्ह सेट करून काँग्रेस महाआघाडी सरकारने मोदींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत असताना अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीयांचं नॅरेटिव्ह सेट करून या देशामध्ये मोदींचं सरकार आरक्षण रद्द कर आरक्षण रद्द करणार आहे अशा भूलथापा मारून या निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवत असताना आमचा अप्रचार केला, परंतु त्यांच्या मनामध्ये असलेलं पोटात असलेलं ओटात आलं. राहुल गांधी बाहेर देशाच्या दौऱ्यावर असताना त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसचं सरकार सत्तेवर आल्याच्या नंतर आम्ही आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये विचार करू. म्हणजे गोरगरीब जनतेच्या अनुसूचित जाती जमातीच्या एस टी एस सीच्या बाबतीमध्ये किती चुकीचं वक्तव्य केलं त्यांनी हे या देशामधल्या जनतेने या मीडियावरती पाहितलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे काँग्रेसचे आमदार सुनीलजी केदार यांनी सुद्धा सांगितलं की राज्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना जी सुरू केलेली आहे, ही योजना आमचं काँग्रेसचं सरकार या राज्यात आल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना म्हणजे सर्वसामान्य महिलांना महिन्याला पंधराशे रुपये ते त्यांच्या खात्यामध्ये येत आहेत, त्यांना त्याची दृष्ट लागलेली आहे. आणि अशा पद्धतीचं खेदजनक उद्गार आमदार सुनील केदार यांनी केलेला आहे. आणि आणि म्हणूनच आज संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये या वक्तृत्वाचा वक्तृत्वाचा संपूर्ण ठिकाणी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने राज्यामध्ये संपूर्ण ठिकाणी करत आहोत. आज उत्तर रायगडमध्ये सुद्धा कर्जत आणि खोपोली या ठिकाणी सुनील केदार आमदार यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे काँग्रेस आमदार सुनील केदार लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ आणि ते सावत्र भाऊ या लाडक्या बहिणींना पैसे कसे देऊ करत नाहीयेत असं त्यांनी या ठिकाणी जे उद्गार काढलेले आहेत त्याचा आम्ही या ठिकाणी खेद करतोय. मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महिलांच्या सन्मानाकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना असेल, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा योजना असेल की वर्षाला तीन सिलेंडर मोफत जे मिळत आहेत, वयोश्री योजना असेल आणि महिला सशक्तीकरणाचं जे धोरण आखलेलं आहे, हे धोरण हे सरकार पुन्हा या महिलांच्या ताकदीवरती आणि महिलांच्या प्रेमाखातर पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्या नेतृत्वाखाली सत्ता पुन्हा येणार आहे. जरी असे घाणेरडे सोना सुनील केदार काँग्रेसचे आमदार यांनी कितीतरी मनामध्ये जरी चंग बांधला असेल तरी त्यांचं सरकार काही या ठिकाणी येणार नाही. सरकार पुन्हा महायुतीचंच येणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आहे, ही योजना सुरूच राहील. पुन्हा एकदा मी सुनील केदार काँग्रेसचे आमदार यांचा या ठिकाणी मी निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला कोण बोलतंय? महिला कोण?
सुनील केदारचं करायचं काय? काँग्रेस आमदार सुनील केदार लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ, आमचे पैसे नका खाऊ. शिवसेना हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आमदार महेंद्र शेठ थोरवे तुम आगे बढ़ो. मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा जय शिवाजी.
आवाज कुणाचा? अरे कोण म्हणतो देणार नाही?
चला महिला पण दोन मिनिटं या.
महिला महिला कोण बोलतंय?
जगदीश, ते पण दे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमचे आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी महायुतीच्या संकल्पनेतून जी योजना राबवली गेली, जी लाडकी बहीण, आणि या लाडक्या बहिणीच्या योजनेतून प्रत्येक महिलेच्या खात्यात महिन्याला पंधराशे रुपये ही योजना राबवली गेली. आणि या पंधराशे रुपयांनी आमच्या सर्वसामान्य महिलांच्या महिलांना खूप आनंद झाला, कारण ह्या पंधराशे रुपयामध्ये आम्ही कुठेतरी मिस्टरांच्या बरोबर खांद्याला खांद्याला खांदा लावून काम करत असताना त्या पंधराशे रुपयाचा उपयोग आम्ही आमच्या संसारासाठी सुद्धा करू शकतो व आमच्या मिस्टरांकडे पैसे न मागता त्या पंधराशे रुपयांचा उपयोग आम्हाला होऊ शकतो. ही सर्वसामान्य महिलाची खरोखरच अत्यंत आनंदाची बातमी मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना चालू केली या योजनेसंदर्भात महिलांना मिळाली आणि आमच्या महिलांना खूप आनंद झाला. परंतु हे पंधराशे रुपयाची जळ कुठेतरी विरोधकांच्या डोळ्यात खूप चालू लागली आणि जी योजना साहेबांनी अंमलात आणली तिथपासून हे काँग्रेसचे नेते त्या पंधराशे रुपयाची योजना बंद करू पाहत आहेत. काँग्रेसचे नेते राहुल गांधी असो त्यांनी सुद्धा ते वक्तव्य केलं आणि त्यानंतर हे सुनीलजी केदार आमदार त्यांनी सुद्धा हे वक्तव्य केलं की ही योजना आमची सत्ता आल्यानंतर आम्ही बंद करू, परंतु तुमची सत्ता सोडाच पण तुम्हाला इथे उभे राहायला सुद्धा आम्ही जागा देणार नाही, असे आमच्या सर्व महिलांचं ठाम मत आहे. आणि आज आम्ही सर्व महिला या सुनील केदार यांचा जाहीर निषेध करतो. आणि आज तुम्हाला चपलानं मारलं, पण उद्या जर तुम्ही पुन्हा हे वक्तव्य करा तर तुमच्या तोंडाला कालपासून तुमची गाढवावर धिंड काढायला कमी करणार नाही, असे या आमच्या महिला आहेत. आणि सरकार या युतीचंच येणार आणि ही योजना वर्षानुवर्ष चालू राहणार, एवढंच मी या निषेधा सांगते.
जय शिवाजी, जय भवानी, शिवसेना.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
एक एक एक
एका बाजूला महिला.
असं लांब वाला असं बॅनर धरा हातात, बॅनर धरून फोटो घ्या. हे मला फोटो पाठव मला. बॅनर धरा हातात, बॅनर. जरा पुढे पुढे सरका, लांबून घे जरा, लांबून घे. नीट धरा, नीट धरा, नीट धरा. मध्ये मध्ये नका हात लावू ताई, ताई जरा असं.
शिवसेना सुनील केदारचं करायचं काय? काँग्रेस आमदार लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ.
चला, फोटो काढ, फोटो काढ. चला
चला.
चला जगदीश.